yawal शहरातील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला व त्यांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात शासकीय विश्रामगृहाजवळ जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर शाळेतील शिक्षिका सिमरन तळवी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाबद्दल माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रेरणा भंगाळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार दीपाली धांडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
साजरा करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. या कार्य त्यानंतर मी
सच्चा देशभक्त या देशाला सोडून गेला. वाऱ्यासारखी बातमी साऱ्या देशभर पसरली. दिनांचा वाली आता राहिला नाही. त्या दिवशी एकाही घराची चूल पेट, माझा बाप गेला तर कोणी माझी आई गेली म्हणून आक्रंदन करत होते. अरबी समुद्राला जणू काही इथवर आणला आहे, याला पुढे नेत आला तर न्या, पण मागे मात्र आणू नका. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रज्ञेच्या महामेरूला हृदयाच्या देठापासून विनम्र अभिवादन. धन्यवाद.
की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
इंग्लिश मीडियमचे प्राचार्य किरण खेट्टे सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तडवी मॅडमने अतिशय सुंदर शब्दात कमीत कमी वेळात छान माहिती सांगितली, म्हणून तडवी मॅडमचेही धन्यवाद. पार पाडण्यासाठी कार्यक्रमाच्या शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी त्यांचे सुद्धा आभार जाहीर करते. धन्यवाद.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा Faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.